मराठवाड्यातील सुप्रसिद्ध हुरडा पार्टी सरदेशपांडे हुरडा पार्टी परभणी येथे आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेंढला खुर्द, तालुका अर्धापूर येथील आमच्या शाळेने या ठिकाणी आज भेट दिलेली आहे. सबंध दिवसभर या ठिकाणी आल्यापासून आमच्या बँडच्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी स्वागत करण्यात आलं आणि या ठिकाणी आम्हाला आणण्यात आलं. विशेष म्हणजे त्या ठिकाणी आम्ही भरपूर असा आम्ही आनंद लुटलेला आहे, मनमुराद आनंद लुटलेला आहे आणि नाचत वाजत गाजत ही शाळेच्या संबंध सर्व मुलांना या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी घेऊन येण्यात आलं. ते एक आमच्यासाठी विशेष वाटलं. या ठिकाणचे संबंध दिवसभरामध्ये या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला बघितल्यानंतर या मुलांना काय खेळू आणि काय खेळू नये असं झालं. ज्या ठिकाणी मुलं इकडे तिकडे इकडे तिकडे सैरावर भटकत होती आणि खेळत होती आणि कुठेच कोणी काही म्हणणारं नव्हतं, कुठेच कोणी त्यांना थांबवणारं देखील पण नव्हतं आणि या ठिकाणी असा हा आनंद मिळाला. आणि विशेष म्हणजे हुरडा पार्टीला वगैरे आम्ही बसल्यानंतर देखील अतिशय सगळी सगळी चविष्ट पदार्थ आम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि पाणीपुरी हे तर सगळ्या कॉमन गोष्टी या मुलांना ज्या आवडतात त्या देखील या ठिकाणी सगळ्या मुलांना पुरतील असे या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या या संबंध या ठिकाणी दिवसभरामध्ये आमच्या मुलांना, येणाऱ्या सर्व पाहुण्यांना, येणाऱ्या सर्व ग्रुपना या ठिकाणी दिवसभर खेळून ठेवण्याचं काम आमचे निवेदक के के सिंगर यांनी या ठिकाणी आम्हाला असं खेळवून ठेवलेलं आहे आणि त्यांच्या सुमधुर आवाजाने आणि सगळे मंत्रमुग्ध झालेले आहेत आणि भारावून गेलेले आहेत.
धन्यवाद सर.
आणि निवेदन पण चांगलं आणि या ठिकाणी विशेष असे खेळ घेतलेले आहेत, मनोरंजक खेळ, ज्या ठिकाणी कुठलीच गडबड नाही, मी जिंकतो अशी अपेक्षा देखील नाही, जिंकू जिंकू हरू हरू या पद्धतीने हा सर्व खेळ या ठिकाणी घेतलेला आहे. मी जिंकतो ना जिंकलो तरी ती शाळा जिंकलेली आहे, ती व्यक्ती जिंकलेली आहे प्रत्यक्ष, असं प्रत्येकाला या ठिकाणी भास झालेला आहे. खरंच पहिल्याच ह्याच्यामध्ये मी भास झालो, पण मला कसंच कसंच वाटलं नाही की आमची शाळा देखील या ठिकाणी, आमच्या मॅडम देखील या ठिकाणी, सुप्रिया मॅडम या देखील पहिल्या क्रमांकाने या ठिकाणी संगीत खुर्चीमध्ये आलेले आहेत. विशेष म्हणजे सरदेशपांडे साहेबांनी आम्हाला अगदी माफक दरामध्ये, आधी आमचे 500 रुपये मुलं, 900 रुपये असे आम्ही सांगितली फीस कुठेतरी कमी पडाले. गोरगरीब मुलं आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, ऊसतोडांची, कामगारांची ही मुलं आहेत आमची, आणि विशेष त्यांना करून मी फोन केला आणि त्यांना विनंती केली, सर आमची हे मुलं या ठिकाणी येऊ इच्छितात, पण त्यांना केवळ आणि केवळ पैशाच्या अभावी या ठिकाणी ते इथपर्यंत येऊ शकत नाहीत. आणि इथपर्यंत आमचा हा अर्धापूर तालुक्यातून या आपल्या या हुरडा पार्टीच्या या ठिकाणच्या स्थळाचा प्रवास जो झालेला आहे तो केवळ आणि केवळ सरदेशपांडे यांच्यामुळे झालेला आहे. आम्हाला खरंच आमचं नशीब आहे, आमच्या मुलांचं नशीब आहे. आमचे मुख्याध्यापक आदरणीय श्री पचलिंग सर, आमचे आदरणीय विशेष शिक्षक आमचे आदरणीय श्री विनोद सोनटक्के सर, आमच्या मॅडम सुप्रिया सूर्यवंशी मॅडम, तसेच आमच्या बसगुंडे मॅडम आणि या सर्व सगळ्या टीमला आम्ही जेव्हा घेऊन आलो, ही मुलं अतिशय खोडकर नॉटी आहेत सर. आणि या नॉटी मुलांना, या खोडकर मुलांना या ठिकाणी तुम्ही अतिशय खिळवून ठेवलंय. हा परिसर आजही आम्हाला असं वाटतं की आता इथं किती अजूनही मुक्काम करावा, रात्रीही मुक्काम करावा. शेकोटी जसं आमच्या स्काउट गाईड मध्ये असतं शेकोटी हे कार्यक्रम, तसा हे कार्यक्रम करावा. सुंदर भोजन, रुचकर भोजन, स्वादिष्ट भोजन, या सर्वांचा आम्ही आस्वाद घेतलेला आहे. आणि तुमच्या देखील गाण्यांचा, मनमुराद गाण्यांचा आम्ही देखील आस्वाद घेतला. अतिशय भारावून गेलो. के के सिंगर निवेदक, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुमच्यासारखे या ठिकाणी निवेदक आहेत, सिंगर आहेत, म्हणून या सरदेशपांडे हुरडा पार्टीला एक पाठबळ तुमचं मिळत आहे. हे आम्हाला एक अतिशय आमच्यासाठी एक आनंदाची, एक अभिमानाची, एक प्राऊड फिलिंग गोष्ट आहे. विशेष म्हणजे परत येण्याची इच्छा आहे. आता या ठिकाणी आल्यानंतर आम्ही देखील आमच्या आमच्या फॅमिलीला वगैरे या ठिकाणी घेऊन येऊ. तुमच्यामध्ये तेव्हा सुधारणा होईल. केवळ आणि केवळ सरदेशपांडे यांच्या साहेबांमुळं आम्हाला या ठिकाणी येणं शक्य झालेलं आहे. आणि हा आमच्या या गोरगरीब मुलांना यांच्या चेहऱ्यावर हे बघा, आनंद कसा असतो माहितीये का? आनंद हा दुसऱ्याला दिल्यानंतर, खरंच त्यांना दुसऱ्यांना दिल्यानंतर आपल्या स्वतःला परत आनंद होतो. इतका आनंद सरदेशपांडे साहेबांनी आमच्या ह्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला वाटतो की सरांना देखील यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांना व्यक्तिशः आनंद झालेला आहे. आणि त्यांनी ते गाणं गायलेलं आहे, हो की नाही? एन्जॉय करा, हे करा. काय आहे या जीवनामध्ये, काय न्यायचं आहे जीवनामध्ये? प्रत्येक क्षण, प्रत्येक व्यक्ती कधी जाईल ह्याचा हे नाही, नेम नाही. त्यामुळे मित्रांनो, या मिळालेल्या संधीचा पुरेपूर असा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, आनंद घ्यायचा आहे. आणि याचसाठी आपल्याला सगळा काही सारासार पैशाचा विचार न करता साहेबांनी देखील आपल्याला माफक 300 रुपये दरामध्ये या ठिकाणी येण्याचा एक सुवर्णयोग या ठिकाणी घालून दिलेला आहे. त्यासोबतच समवेत आमचे सर्व मानवतचे शिक्षक मंडळी, मानवतचे विद्यार्थी मंडळासोबत आम्हाला डान्स करण्याचा योग आला. हे एक आमचं एक भाग्य समजतोय आम्ही. त्या शिक्षकांशी आमची चर्चा झालेली आहे. एक सगळी एक ख्यातनाम शाळा, एक ती शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, हे 1200 विद्यार्थी त्यांच्याकडे आहेत. आमची चर्चा सुद्धा झाली, संवाद सुद्धा झालेला आहे. एवढे एक सगळे गुणी वगैरे सर्व शिक्षक, ती देखील मुलं या ठिकाणी आलेली आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत. आणि या ठिकाणी आल्यानंतर ती देखील मुलं आमच्यामध्ये मिसळून गेलेली आहेत, रममाण झालेली आहेत. आम्ही देखील त्यांच्यामध्ये कधी मिळून गेलो हे देखील समजलं नाही आम्हाला. इतकं नातं आमचं घट्ट होऊन गेलेलं आहे. मानवत आणि अर्धापूर हे नातं आता कधीच विसरणार नाही.
असा एक क्षण या ठिकाणी निर्माण झालाय. हा सुरेख संगम आपल्या सरदेशपांडे हुरडा पार्टीने या ठिकाणी घडवून आणला आणि तुमच्यामुळेच हा योग आलाय. हा योगायोग समजावा की काही समजा, पण हा योग आमचा घडून आलेला आहे. पुन्हा एकदा सरदेशपांडे हुरडा पार्टी आयोजित आपण या ठिकाणी हा सुंदर रमणीय परिसर सर्वांना भावणारा आहे. पुन्हा पुन्हा या ठिकाणी येण्याचा आकर्षण केंद्र या ठिकाणी बनलेलं आहे आणि प्रत्येकाला तुम्ही पुन्हा येईन या ठिकाणी येणार म्हणजे येणार, कधी ना कधी येणार. आणि इथून गेल्यानंतर आमच्या सर्वांना सांगणं असेल की नक्कीच तुम्ही एक वेळ सरदेशपांडे हुरडा पार्टी या ठिकाणी भेट द्या आणि के के सिंगरचं निवेदक आणि त्यांचं गाणं ऐका. या ठिकाणी या प्रसंगी तुम्ही आम्हाला या ठिकाणी सर्व सर्व गोष्टी व्यवस्थितशीर पुरवल्या, त्याबद्दल मी या सरदेशपांडे हुरडा पार्टी तसेच आपलं देखील या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी आपले ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Claps go. Flowers claps go. Thank you claps go. Thank you, thank you so much, very much.
अब सब बच्चे ध्यान ताकत से.
मस्ती है माहौल में, छाई खुमारी है, सारे थक के बैठ गए पर अपनी पार्टी जारी है. मस्ती है माहौल में, छाई खुमारी है, सारे थक के बैठ गए पर अपनी पार्टी जारी है. अरे पंगा तो कोई शुरू करे, अपनी भी गरारी है, जिम्मी चू की नोक पर रखी दुनिया सारी है, रखी दुनिया सारी है.
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है. अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
प्यार से करेंगे सबका स्वागत.
अरे अभी तो.